भाजप आमदार परिणय फुके आपल्यासोबत आहेत. भाऊ, तुम्ही आज विधान परिषदेमध्ये एक मुद्दा गोसीखुर्द धरणाबाबतचा उपस्थित केला होता. नेमकं काय ही लक्षवेधी होती तुमची, काय तुम्हाला त्यातून मांडायचं होतं?
नाही, गोसीखुर्द धरणामध्ये मोठ्या प्रमाणात दूषित पाण्यामुळे जे गोसीखुर्द धरणाच्या आधारावर ज्या पाणीपुरवठा हजार गावांमध्ये जी योजना सुरू आहे त्या गावांमध्ये कुठेतरी दूषित पाणीचा पुरवठा या माध्यमातून होत असल्यामुळे तिथे मोठ्या प्रमाणात रोगराई पसरलेली आहे. तिथे मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्ये किडनीचे आजार, त्वचेचे आजार, गॅस्ट्रो सारखे आजार मोठ्या प्रमाणात तिथे असल्यामुळे हा मी आज लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून या धरणातल्या प्रदूषित पाण्याच्या संदर्भातलं मी लक्षवेधी लावली. त्या भागातील शेतकऱ्यांना जे सिंचनासाठी या नदीमधनं जे पाणी मिळतं, या धरणामधनं पाणी मिळतं, तिथेही मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांचं होऊन राहिलं आहे. त्यानंतर मच्छीमार बांधवांना मोठ्या प्रमाणात त्यांचे मच्छीमारी करताना तिथे नुकसान होत आहे. आणि या नद्यांमध्ये, या धरणामध्ये मोठ्या प्रमाणात कन्हान नदी आणि नागपूरची नाग नदीचं दूषित पाणी याच्यामध्ये येत आहे. आणि याच्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसानसुद्धा सगळ्यांचं होत आहे. आणि त्यामुळे जवळपास त्या रिपोर्टमध्ये 28.8 मिलीग्राम पर लिटर DOD याच्यात, BOD याच्यात आलेला आहे. आणि कुठेतरी हे फार हे दूषित नाही तर हे नाग नदी नाही तर आता नाग नाला आणि नाग गटरचं रूप याच्यात झालेलं आहे. आणि निश्चित याच्यावर काही ना काही कारवाई झाल्या पाहिजे. या सगळ्या याच्यात हे शुद्धीकरण केलं गेलं पाहिजे. आणि ज्या STP प्लॅन्टच्या संदर्भात या सांगितलं, 13 STP plant याच्यात कार्यरत आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून. या 13पैकी 2च सुरू आहे, बाकी मला वाटतं 4 पूर्णपणे बंद आणि 5 अर्धवट कॅपॅसिटीपेक्षा कमी ते काम करतात आहे. तर मला असं वाटतं हे काहीतरी दिशाभूल करणारी ही माहिती सभागृहापुढे विभागाने सांगितली होती आणि म्हणून मी मंत्र्यांना निर्देशन आणून दिलं आणि त्यांनी मला आश्वासन दिलं, माननीय पंकजाताई मुंडे यांनी आश्वासन दिलं आहे की ते पुढच्या महिन्याभराच्या आत या सगळ्यांची चौकशी करून या सगळ्या याच्यावर एक व्हिजिट देऊन या संदर्भातला अहवाल पुढच्या अधिवेशनात सादर करतील.
कुठे वारंवार याबाबत तुम्ही सगळ्या तक्रारी ज्या आहेत त्या किंवा दिल्या असेल, परंतु अधिकारी कुठेतरी या सगळ्या गंभीर गोष्टीकडे लक्ष देत नाहीत, कारण पाणी सगळ्यात मोठं आरोग्यासाठी महत्त्वाचं असतं. जरी शेतीत वापरलं गेलं तरी ते आपल्या आरोग्यात त्यानंतर इतर पिकांच्या माध्यमातून जात असतं. त्यामुळे पाण्याकडे कुठेतरी अधिकारी वर्ग हा दुर्लक्ष करतोय. तुम्ही वारंवार त्याची पाठपुरावा करत असताना सुद्धा, त्यामुळे आज सभेत म्हणजे विधान भवन परिषदेमध्ये तुम्हाला हा मुद्दा मांडावा लागला.
निश्चितच मी मागच्या वेळेस अनेक वेळा विविध आयुधांच्या माध्यमातून विशेष उल्लेख असणार, प्रश्नोत्तर असणार किंवा लक्षवेधी असणार या माध्यमातून हा विषय नेहमी मांडत आलेला आहे. आणि निश्चितच यामध्ये दरवेळेस काही ना काही सुधार होत आहे, पण पूर्णपणे स्वच्छ पाणी त्या धरणात आलं पाहिजे, त्या नदीत आलं पाहिजे आणि त्या भागातील शेतकऱ्यांना असणार, त्या भागातील नागरिकांना असणार, मच्छीमारांना असणार, त्याचा उपयोग झाला पाहिजे, हा माझा उद्देश आहे. आणि निश्चितच हे वारंवार करून विभाग याच्याकडे दुर्लक्ष करत असतील तर त्या त्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई झाल्या पाहिजे.
धन्यवाद. साहजिकच आहे, परिणय फुके आपल्यासोबत होते. गोसीखुर्द धरणाच्या आपण जर पाहिलं तर दूषित पाण्याचा प्रश्न जो आहे तो गंभीर आहे आणि तोच मुद्दा विधान परिषदेमध्ये त्यांनी मांडलेला पाहायला मिळतो. आणि यावरती पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी सुद्धा आश्वासन दिल्याचं त्यांनी या संपूर्ण भाषणामध्ये विधान परिषदेतलं जे विश्लेषण त्यांनी केलेलं आहे त्यामध्ये सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरा रोहन पवारसह विनायक डावरू, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.